नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर या मालिकेला अल्पावधीतच प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला. बऱ्याच वर्षापासून सुरू असलेल्या या मालिकेत अचानक 7 वर्षाचा लीप आलेला पाहायला मिळाला आणि लीपनंतर मालिकेला एक नवं वळण आलं. या मालिकेमुळे अप्पी म्हणजे शिवानी नाईक आणि अर्जुन म्हणजेच रोहित परशुराम घराघरात पोचले. या मालिकेमुळे रोहितला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. रोहित अभिनयाबरोबर त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असतो. खऱ्या आयुष्यातील अपडेट तसेच त्याच्या कुटुंबाबरोबरचे अनेक फोटो, व्हिडिओ तो सोशल मीडियावरून पोस्ट करताना दिसतो. अशातच रोहितने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलेल्या एका पोस्टने साऱ्यांचेच लक्ष वेधून घेतले. रोहितने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून लेकीच्या बारशाचा आणि अन्नप्राशनाचा सुंदर असा व्हिडिओ शेअर केला. रोहितने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये रोहितची लेक रुहीचा बारसा आणि अन्नप्राशन सोहळा पार पडताना दिसत आहे. यावेळी रुही खूप खुश दिसत आहे, तर रुहीचे आई बाबाही अगदी आनंदानं सारं करताना दिसत आहे. अगदी जवळचे नातेवाईक, कुटुंबीय यांच्या उपस्थितीत रोहित व पूजाने लेक रुहीचा बारसा आणि अन्नप्राशनचा सोहळा साजरा केला. रोहित व पूजाची मैत्री कॉलेजपासून सुरू झाली व त्यानंतर मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि त्यांनी लग्न केलं. रोहित परशुरामच्या पत्नीचे नाव पूजा लक्ष्मण आव्हाड असं असून ती एक मॉडेल म्हणून ओळखली जाते. पूजा मूळची नाशिकची असून तिने पुण्यात शिक्षण घेतले आहे. तिला सुरुवातीपासून मॉडेलिंगमध्ये रस होता, त्यामुळे तिने या क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. अनेक स्पर्धांमध्ये भाग घेत तिने अनेक पारितोषिकं जिंकली. 2018च्या मिस्टर इंडिया वर्ल्ड वाईडच्या अंतिम फेरीपर्यंत तिने मजल मारली होती.